श्री स्वामी समर्थ. आज रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवा मार्गाचे आधारस्तंभ थोर स्वामी भक्त आदरणीय विलासराव देशमुख यांना देवाज्ञा झाली. मार्गाच्या रोपाचं विशाल वटवृक्षात रूपांतर करण्यासाठी त्यांनी प्रचंड परिश्रम घेतले. त्यांचा जनसंपर्कही दांडगा होता. श्रद्धावान, निष्ठावान, निस्वार्थ समर्पित भावनेने कार्य करणारे सेवेकरी घडविण्यात त्यांचा सिंहाचा वाटा. केवळ मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञेने दीनदुःखितांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग पोहोचवण्यासाठी त्यांनी तन मन धनाने केलेल्या अफाट कार्याची स्मृती सदैव स्मरणात राहील, यात तिळमात्र शंका नाही. श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली व सेवा मार्गाच्या विशाल परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वामी महाराजतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वामी महाराज थोर स्वामी भक्त वैकुंठवासी आदरणीय विलासरावांना सद्गती देवो ही नम्र प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.